आज पाटोदा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने पत्रकार परिषदेचे सर्व अध्यक्ष, सर्व सदस्य व पदाधिकारी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पाटोदा ग्रामीण रुग्णालय या तालुक्याच्या ठिकाणी असून या ठिकाणी रुग्णाची संख्या वरचीवर वाढत आहे आणि लोकसंख्याही पाटोदा तालुक्याची वाढत आहे. या अनुषंगाने आणि मोठे हायवे रस्ते या समोरूनच सिमेंट रस्ते मोठमोठ्या प्रमाणात या पैठण पंढरपूर असेल, मांजरसुंबा अहमदपूर असेल, तर या ठिकाणी ट्रामा सेंटर असावा ही एक मागणी पत्रकार परिषदेच्या वतीने सातत्याने होत चालू आहे. परंतु आज या ठिकाणी सर्व आमचं पत्रकार संघाच्या वतीने, ग्रुपच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं की ट्रामा सेंटर हे पाटोद्यात असावं, 108 ॲम्ब्युलन्सची सोय जी आहे ती सुरळीत करण्यात यावी आणि रात्रीच्या वेळी जे डॉक्टर्स या ठिकाणी जे ड्युटीला असतात त्यांनी त्यांची ड्युटी अपडेट या ठिकाणी करावी, कारण की पेशंटची संख्या हे रात्रीच्या वेळी जास्तीची वाढत चाललेली आहे, जे की अपघाताचे प्रमाणसुद्धा या ठिकाणी जास्त होत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये पिण्याची पाण्याची बिकट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. एक तर ही पाण्याची व्यवस्था नगरपंचायत असेल या ग्रामीण रुग्णालयाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या पाण्याची व्यवस्था सुरळीत करावी आणि या ठिकाणी सफाई कामगाराचं एक पद रिक्त आहे, ते पद भरण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी एक ग्रामीण रुग्णालय हे तालुक्याचं आपलं एक भूषण आहे आणि सर्वांसाठी सर्वसामान्यासाठी शासनाने केलेला हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचा सर्वसामान्यापर्यंत फायदा झाला पाहिजे. आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये असलेले डॉक्टरची जी संख्या आहे, MBBS doctor 3 आहेत आणि अधीक्षक CS 1 आहे आणि पूर्ण कार्यान्वित पदं मंजूर 28 आहेत आणि 22 पदं या ठिकाणी कार्यान्वित आहेत. तर या ग्रामीण रुग्णालयाचा रेशो पेशंटचा चांगला आहे, पेशंटचा फ्लो चांगला आहे, बरेच ऑपरेशन या ठिकाणी झालेले आहेत, पहिलंच महिलाचे ऑपरेशन या ठिकाणी सातत्याने होत आहेत आणि पूर्ण या ठिकाणी असलेला स्टाफ हा यांच्याकडून रुग्ण हा सॅटिस्फाईड आहे. परंतु येणाऱ्या काळात आपल्याला काहीतरी बदल करण्याच्या अनुषंगाने आम्ही आज सर्व पत्रकार मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे, त्यांनी स्वीकारलं आहे आणि पॉझिटिव्ह या ठिकाणी बोलणी आज झाल्यामुळं मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त.